नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे बांद्रा. हे आहे बांद्राचं अत्यंत सुंदर असं grade 1 heritage structure railway station. आणि या रेल्वे स्टेशनपासून आपण आता जाणार आहोत बांद्रा तलाव, जो आहे या दिशेमध्ये. हा जो तलाव आहे या तलावाचं नाव आहे स्वामी विवेकानंद सरोवर, वांद्रे तलाव, बांद्रा तलाव. पण बांद्र्यात असूनसुद्धा या तलावाची अवस्था खूप खूप वाईट आहे. खूप. शहर चांगलं आहे पण तलाव, पाणी आहे सुंदर पण काहीही मेंटेनन्स नाही आहे. त्याच्या चारी बाजूला असे फिरायला असे वॉकवे केलेत, पण किती श्रीमंत लोक राहतात या बांद्रा परिसरात, पण माझ्या मते कोणालाच काही पडलेली नाही आहे. असो, आपण काय करणार. इकडे एक रस्त्यावर एक बोर्ड लिहिलेला आहे, याच्यावर लिहिलं आहे या रोडचं नाव आहे टर्नर रोड आणि तो 1 मार्च 1913ला रिचर्ड लॅम्ब नावाच्या माणसाने या रोडचं उद्घाटन केलं. बांद्रा बँडस्टँडला मी पोचलो आहे आणि समुद्राच्या किनारी कडेश्वरी देवीचं सुंदर असं देवस्थान आहे ते आणि 3-4 मंदिर आहेत आणि निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे. जवळच बांद्राचा किल्ला पण आहे आणि समोर आहे बांद्रा वरळी सी लिंक. पोर्तुगीजांनी 1530ला बांद्र्यात प्रवेश केला तेव्हा स्थानिक लोक मासेमारी करत. आता मात्र बांद्रा हे मुंबई पुणेनंतर प्रमुख असे उद्योगाचे केंद्र बनले आहे. बँकिंगची राजधानी म्हटलं तरी चालेल. मुघल होते तेव्हा सुरतेतून व्यापार करीत आणि बांद्रा हे पूर्णपणे दुर्लक्षित होते. पोर्तुगीज मिरपूड घ्यायला भारतात आले, पण त्यांच्याकडे भारतीयांना त्या बदल्यात द्यायला काही नव्हते. परिणामी पोर्तुगीज चाचेगिरी करू लागले. ते भारतीयांची जहाजे तोफांनी बुडवण्याची धमकी देऊन खंडणी उकळीत. जहाजांवर धाड टाकण्यासाठी आणि खंडणीचा माल पोर्तुगालला पाठवण्याआधी स्टोअर करायला त्यांनी किनाऱ्यावर किल्ले बांधले. कॉटन बूमनंतर बरेचसे भारतीय श्रीमंत झाले आणि त्यांनी बांद्र्यात बंगले बांधले. त्या काळात एक प्रमुख अडचण होती समुद्राची. बांद्रा ते मुंबई जायचे असेल तर आधी बोट घेऊन माहीमला जा आणि मग पुढे मुंबईला जा असे करावे लागे आणि बोट बुडण्याच्या घटना वारंवार होत. त्यावर उपाय म्हणून माहीम कॉजवे बांधण्यात आला आणि कापूस वाहतुकीसाठी रेल्वे देखील बांद्र्याला आणण्यात आली. जगातील 10पैकी 9 डायमंड BKCमध्ये पॉलिश केले जातात. सचिन तेंडुलकर आणि तिन्ही खान इथे जवळपास राहतात. हा बँडस्टँडचा भाग आहे. इथे वाळूचा किनारा नाही आहे. असे दगड आहेत ना दगड, या दगडांनी बनलेला हा किनारा आहे. त्यामुळे इथे असेही फोटो काढणं तसंही रिस्की आहे. इकडे अपघात होतच असतात, पण लोकांचा उत्साह खूप असतो, त्यामुळे ते <clears throat> त्यातसुद्धा फोटो काढण्याचा प्रयत्न करत असतात. मी इकडे सेफ आहे. इकडे एक पेवमेंट आहे, त्याच्यावर मी बसलो आहे, तसं सेफ आहे. बरोबर इकडे समोर इथे मन्नत आहे, शाहरुख खानचा बंगला. शाहरुख खान नसतो तिथे, पण बंगला आहे त्याचा. आणि इकडे समुद्रकिनारी श्रीमंत लोकांचे अफलातून असे बंगले आहेत. आणि ही जी आहे बिल्डिंग, ही म्हणे गॅलेक्सी अपार्टमेंट, इकडे सलमान खान राहतो, माहीत नाही. ॲक्च्युअली जो सी लिंक आहे, बांद्रा वरळी सी लिंक आहे, तो त्या साईडला आहे, पण इलेक्शन असल्यामुळे तिकडे त्या किल्ल्यावर जायला बंदी आहे आजच्या दिवशी आणि मी चुकीच्या दिवशी आलो आहे, त्यामुळे तो नजारा आपल्याला बघता येणार नाही. बांद्रा किल्ला आणि बांद्रा किल्ला पिक्चरचं शूटिंग होतं तो परिसर आहे, तो एक्झॅक्टली त्या साईडला आहे. आणि हा इकडे लोकांना फिरायसाठी ही बांद्रा किल्ल्याची ही दुसरी बाजू आहे. ही पण छान आहे, पण सगळे लोक त्या साईडला जातात.
हे बसायला जे बेंच केलेत ना, ते कोणी कोणी डोनेट केले आपापल्या नातेवाईकांसाठी. फॉर एक्झाम्पल हा आहे, हा डोनेट केला आहे where it all began for the best parents Nana Nani Minal and Ashok. तेव्हा यांनी हा डोनेट केलेला बेंच आहे. हा आहे in loving memory of Rotarian Pranlal D Shah, IWC of Bombay airport Tiara. किती छान. या सी फेसला सुंदर असे बंगले आहेत. उदाहरणार्थ या बंगल्याचं नाव आहे सी ग्लिम्स, या बंगल्याचं नाव आहे सी किस्ट आणि अजून तिकडे एक बंगला आहे आणि मागे काही इमारती पण आहेत. एस्पेशली हा भाग एकदम सी फेसचा एकदम छान आहे. आणि इकडे गार्डन पण आहेत. उदाहरणार्थ या गार्डनचं नाव आहे अरविंद गांधी सेंट्रल पार्क. 1930 ते 1986 हा यांचा कालखंड आहे. सुंदर असा गार्डन आहे. हे अशी झाडाच्या खाली बसून काहीतरी आपला जो आणलेला जो नाश्ता असेल तो करायचा किंवा समोरचा समुद्र बघायचा, याची मजा काही औरच आहे. Bandra history 1774 British soldiers pond. कुठे पॉन्ड काय माहिती, असेल पॉन्ड कुठेतरी, आता नाही आहे.
बांद्रा किल्ला मला बघायचा होता, पण आज इलेक्शनमुळे त्या एरियामध्ये जायची परमिशन नाही. असो, परत केव्हा तरी येईन. अशा तऱ्हेने बांद्र्याशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतो आहे. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. हा बैरामजी जीजीबॉय मार्ग आहे, हा सरळ जातो आणि त्याच रस्त्याला सी फेस पण आहे आणि तिकडे सुंदर असे बंगले पण आहेत. I love Bandra. Surprise म्हणजे ही पाणपोई मला चंदन विचारेंनी I think सांगितली होती, जेव्हा चंदन विचारे आम्हाला भेटले होते तेव्हा. आणि अनपेक्षितपणे ही समोर दिसली आणि ही पाणपोई आहे जाफरभाई लुधा चातू to the municipality of Bandra 1894. 1894 सालात ही पाणपोई त्यांनी नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध करून दिली आणि खूप सुंदर अशी पाणपोई ही 1894 सालातली, म्हणजे किती वर्ष झाली जरा मोजून बघा. And this is restored and maintain by Bandra Bandstand Residents Trust, November 2003. आणि इकडे खोजा फ्लोरिस्ट आहे, त्याच्यासमोर ही सुंदर अशी पाणपोई आहे.